महाविकास आघाडीचे नेते खोटे नरेटिव्ह करण्यात व्यस्त आहेत. मेनस्ट्रीम मीडियापेक्षा सोशल मीडियाची ताकद वाढली आहे. खोटे नरेटिव्ह फैलावले जात आहे, त्यापासून बचाव करण्याची गरज आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माफी मागावी अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यात आज केली आहे. जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीसाठी आज देवेंद्र फडणवीस अकोल्यात आले होते. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित नव्हते. भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी आलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप कार्यकर्त्यांना लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठ्याच्या योजनेची माहिती देण्याची गरज आहे. पुढील 5 वर्षात शेतकऱ्यांना विजेचे बिल येणार नाही, अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यात केली. कापूस आणि सोयाबीन यासाठी भावांतर योजनेसाठी पैसे देत आहोत. लोकसभेच्या आचारसंहितेनंतर ते दिले नाही. ते आता पैसे आता शेतकऱ्यांच्या खात्यात पोचणार आहेत.
0.3% आपण या ठिकाणी जरी हारलो असलो तरी गेल्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्राचं वातावरण आपण बदललेलं आहे. एक लाडकी बहीण योजना आपण तयार केली तर 4-5% आपण पुढे चाललो गेलो. आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा. हायकोर्टाने ऐकलं नाही. हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवले आहेत याचा दाखलाच आपण दिला. मग यांची थोबाडं बंद पडली.
महाविकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजनेची थट्टा करत आहेत. हे सावत्र भाऊ आहे, त्यांच्यापासून सावध रहा. 1.5 कोटींपेक्षा अधिक नोंदणी झाली आहे. 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण टाकणार आहोत. कुठल्याच बहिणीला वंचित ठेवणार नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांनी ही योजना आणली आहे. आपण या योजनेसाठी ओनरशिप घेतली पाहिजे. लाडकी बहिणीला त्यांचे लाडके भाऊ कोण आहेत माहिती पडले पाहिजे. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या तोंडसे पाणी पडाले आहे, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
महिन्याला 1500 रुपयाचं महत्त्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, तर त्यांना समजतं. महिन्याच्या शेवटी जेव्हा मेळ बसवावा लागतो त्यावेळी या 1500 रुपयाचं मोल काय आहे हे त्यांना त्या ठिकाणी समजतं. पण जे लोक हॉटेलमध्ये जाऊन 1500 रुपयाची टिप देतात त्यांना याचं महत्त्व कधीच समजू शकत नाही.
त्यामुळे हे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले अशाच प्रकारे आमच्या गरीब बहिणींचा त्या ठिकाणी थट्टा करतील, मजाक उडवतील. पण आमच्या बहिणींनाही हे लक्षात आलेलं आहे, हे सावत्र भाऊ आहेत, हे कधीच आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाही. या सावत्र भावांपासून सावधानच राहावं लागेल. आज 1 कोटीपेक्षा जास्त, जवळजवळ 1.5 कोटीपर्यंतची नोंदणी आपली पोचली आहे. येत्या 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत.